स्वामी समर्थ. गुरुचरित्राचे पारायण का करावे आणि ते केल्यामुळे काय होतं? सर्वांनी पारायण हा शब्द ऐकलाच आहे, अनेकदा कानावर पडला असेल. खास करून दत्तजयंती, स्वामी समर्थ प्रकट दिन, गजानन महाराज प्रकट दिन यावेळेला पारायण हमखास केले जाते. काय असतं बरं हे पारायण? ते का करावं आणि काय मिळतं? आणि विशिष्ट संतचरित्रांचेच का पारायण करावे? परायण राहणे म्हणजे पारायण करणे. पारायण 7 दिवसांचे केले जाते. यावेळी 7 दिवसात एक वेळ ठरवून वाचन केले जाते. म्हणजेच सकाळी 7ला पारायणास बसलात तर उद्याही त्याच वेळेला सुरुवात करायची. नंतर एक भुक्त राहायचं आणि एक धान्य खायचं, म्हणजे सायंकाळी उपवास सोडायचा. जर मुगाच्या डाळीचे वरण आणि पोळी असेल तर 7ही दिवस तेच खायचे. पायात चप्पल न घालणे, 7ही दिवस काया वाचा मनाने ब्रह्मचर्याचे पालन करणे, साध्या चटईवर, कांबळ्यावर, सतरंजीवर झोपणे, खोटे न बोलणे, संपूर्ण लक्ष फक्त ईश्वरावर केंद्रित करणे, दुसऱ्याच्या अंथरुणावर पलंगावर न बसणे, या नियमांचे जर पालन केले तर यात परायण म्हणजेच दक्ष राहणे म्हणजेच पारायण असतं. काय मिळतं पारायण केल्यामुळे? तर याचं उत्तर, पारायण काही मागण्यासाठी नाही, तर आपण केवळ आपणास काय हवे होते हे आईकडं सांगणे म्हणजे ईश्वरास प्रार्थना करणे असे असते. बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते. तसे भक्तांसाठी काय योग्य ते तो ईश्वरच ठरवतो. आपण केवळ ते संकल्प रूपाने त्या ईश्वराच्या समोर मांडायचे असते एवढंच, पण तेही नियमात राहून कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व या सर्वाचा त्याग करून चित्तवृत्तीकडे फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजेच पारायण. मग जेव्हा लहान मूल पोळी लाटतं पण आई कौतुकाने तो नकाशासुद्धा सुंदर म्हणते आणि मुलाला शाबासकी देते, तसा ईश्वर आपली दखल घेत असतो, म्हणून हे पारायण करायचे. आता गुरुचरित्रामध्ये प्रत्येक अध्यायातली फलश्रुती असते. आता प्रथम अध्यायात काय आहे तर नित्य गुरुचिंतनाने आपलं जीवन मंगलमय होतं. 2 अध्याय सांगतो कलिबाधा आणि सगळ्या रोग बाधा नाहीशा होतात. 3 सांगतो गुरुकृपाचे शमन होते आणि सर्व व्रताची पूर्तता होते. चौथा अध्याय म्हणतो स्त्री छळणाचा दोष जातो आणि स्वहिताचे रक्षण होते. पाचवा म्हणतो शारीरिक व्यंग नष्ट होऊन ज्ञानाची प्राप्ती होते. तर सहावा अध्याय सांगतो दैवी कोप दूर होऊन विद्याप्राप्ती होते. सातवा म्हणतो पंचमहापापादी सर्व पातके नाशके नाही होतात. आठवा म्हणतो की बुद्धिमांद नाहीसे होऊन विवाह कार्य सुलभ होते. नववा सांगतो की शुभकामना गुरुकृपेने सर्व काही पूर्ण होतात. दहावा म्हणतो नवस फळाला येतात, चोरीचा आळ असेल तर दूर होतो. 11वा सांगतो वाचादोष तसेच वेड नाहीसे होते. 12वा अध्याय म्हणतो की संकटे दैनदारिद्र्य यांचे निवारण होते. 13वा सांगतो की सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. तर 14वा म्हणतो प्राणघातक गंडांतरांपासून संरक्षण होते.
15वा सांगतो की तीर्थयात्रांना सफलता पूर्ण होते. 16वा म्हणतो आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. 17वा सांगतो ज्ञान आणि गुरुकृपा यांचा लाभ होतो. 18वा सांगतो संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा म्हणतो की भाग्यवृद्धी होते आणि सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20वा सांगतो की गुरुस्मरण करून मनी पूजा करीतो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. 21वा म्हणतो मृत्यूभयापासून मुक्तता मिळते. 22 म्हणतो की वांझपणा दूर होऊन बाळंतिणीला चांगलं दूध येतं. तर 23वा सांगतो पिशाच्च बाधा नष्ट होऊन राजमान्यता प्राप्त होते. 24वा सांगतो की भ्रम आणि वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. 25वा म्हणतो अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. 26वा सांगतो की शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात. 27वा सांगतो गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती होते. 28वा म्हणतो की वाईट कर्माचे दोष दूत होतात, सप्तत सापडतो. 29वा म्हणतो की स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. तर 30वा सांगतो की कुमारिकांना इच्छित पती मिळतो, सौभाग्य प्राप्त होते. तर 31वा अध्याय सांगतो पतीवर येणारे विघ्ने टळतात. 32वा सांगतो की वैधव्याचे दुःख टळते आणि अथवा सुसह्य होते. 33वा म्हणतो वचनभंग व्यभिचार दोष होऊन सद्गती लाभते. 34वा म्हणतो की प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध पुन्हा जुळतात. 36वा म्हणतो की चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. 37वा म्हणतो की मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान आणि ब्रह्म प्राप्त होते. 38वा सांगतो निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. तर 39वा सांगतो की सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 40वा म्हणतो कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. 41वा सांगतो की सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग दिसतो. 42वा सांगतो विद्या आणि फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. 43वा सांगतो की गर्व आणि क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. तर 44वा म्हणतो मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. 45वा अध्याय सांगतो की कुष्ठरोग नाहीसा होऊन गुरुनिष्ठा सफल होऊन बुद्धी वाढते. तर 46वा अध्याय सांगतो चित्ताची स्थिरता लाभते आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47 म्हणतो की पक्षपाताचा दोष नाही होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. तर अध्याय 48 म्हणतो गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते आणि विघ्न टळते. 49वा अध्याय सांगतो तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढवतो, सर्व पापांचे समान होते, नष्ट होते. अध्याय 50वा सांगतो की ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते.
तर अध्याय 51वा सांगतो, सुखसमृद्धी व अंती तुम्हाला मोक्षप्राप्ती होते. अध्याय 52वा म्हणतो, श्रद्धेला चांगली फळे येतात आणि संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ तुम्हाला मिळते. तर असे हे पारायण का करायचे? तर ह्या सगळ्या ह्याच्यामुळे पारायणातले आपण जे काही आपले दोष असतात ते दोष सगळे निघून जातात. तर पारायण म्हणजे काय? तर आपले गुरु, संत किंवा देव यांच्या अधिकृत चरित्राचे स्वेच्छेने, शुद्ध अंतःकरणाने, शांत चित्ताने, शुचिर्भूत राहून, शक्यतो एका आसनावर बसून पूर्ण रममाण होऊन केलेले वाचन पठण म्हणजे खरी संतांची ओळख करून घेणे, त्यांचं चरित्र, त्यांची शिकवण समजून घेणं आणि त्यांनी सांगितलेल्या दाखवलेल्या मार्गावरून पुरेपूर चालण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच पारायण. स्वामी भक्त हो, ह्या पुढचा मी दुसरा भाग पारायण कशा प्रकारे विविध प्रकारे केले जाते हे मी सांगणार आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की ऐका. हा व्हिडिओ पुढच्या भागामध्ये कंटिन्यू होईल, चालू होईल. तर आत्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.